मित्रांनो, हे आहेत आजचे मासे. आज आपल्याला जास्त मासे नाही भेटले, पण एक गावरान वाम भेटलेले आहे नदीचे आणि छोटेसे मासे भेटलेले आहे मित्रांनो. तर तर हे घेऊ आपण गळ. यामध्ये लहान आणि मोठे असे दोन्ही साईजचे मिक्स साईजचे गळ आहेत आणि सिसं देखील आहे जे आपल्याला मासे पकडण्यासाठी लागणार आहे. तर मित्रांनो, जाऊया आपण नदीवर आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संजीवन वाघे हॅश या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता पोचलो मित्रांनो आपण नदीवर आणि नदीचं लोकेशन तुम्ही बघताय. पाणी जे आहे ते नदीला जास्त प्रमाणात आहे आणि स्वरूप आणि स्वरूपच्या मम्मी देखील माझ्यासोबत असणार आहे आज. प्रमाणापेक्षा जास्त पाणी आहे थोडं, तर पाणी कमी पाहिजे होतं. ही जी दोन झाडं आहे त्याच्या पलीकडे पाणी पाहिजे होते. तर आपण पहिली छडी जी आहे ते आपण टाकून घेऊ. आणि एकूण आपण दोन छडे आणले आणि एक फेकीगळ आणलाय. तर पहिले छडे आपण टाकतोय, बघूया काय रिस्पॉन्स भेटतो आपल्याला. ही जी दुसरी छडे मित्रांनो, ही दुसरी छडे पण आपण त्या ठिकाणी टाकून घेऊ.
ती छडी नेली. इकडे ते इकडे ते. हा. उडवून देतो नको बुडायला शिवाय. स्वरूप व्हिडिओ तर आता तो.
कट करू का?
मटाना. चल पिशव्या.
तम.
तंगडी डायरेक्ट गिळलाय तो. लहान कांजी.
कांदी.
हा. तर मित्रांनो, आपण पोचलो आहे घरी आणि पाऊस जास्त होता, त्यामुळं आपण जास्त थांबलो नाही नदीवर. आणि आजच्या दिवसाचे मासे मित्रांनो आपल्याला जास्त भेटले नाही, एक गावरान वांब आणि एक चार शिंगटे आपल्याला या ठिकाणी भेटलेत. तर मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संजीवन वाघे ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.